पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
जयंत पाटील सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. ते पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देणार असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. पाटील यांच्या जागी शशिकांत शिंदे यांची वर्णी लागणार असल्याचं म्हटलं जात आहे. जयंत पाटील यांच्या राजीनाम्याची चर्चा जितेंद्र आव्हाड यांनी खोडून काढली असली तरी शशिकांत शिंदे यांनी प्रदेशाध्यक्ष पदाच्या शर्यतीत असल्याचं म्हटलं आहे. जयंत पाटील यांच्या राजीनाम्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात होत आहेत. याबाबत उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांना काही प्रश्न विचारले. सुरू असलेल्या चर्चांवर तो त्यांचा पक्ष आहे, त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत त्यांनी काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे, असं वक्तव्य अजित पवार यांनी केलं. जयंत पाटील तुमच्यासोबत येणार का, असा प्रश्न अजित पवार यांना विचारण्यात आला. त्यावर जयंत पाटील हे वरिष्ठ नेते आहेत, आम्ही एकत्र काम देखील केलंय. आमच्या आमदारकीची आता आठवी टर्म सुरू आहे. इतकी वर्ष एकत्र काम केल्यानं आमचे संबंध आहेत, पण जयंत पाटील आणि माझी राजकीय भूमिका वेगळी आहे, असं उत्तर अजित पवार यांनी दिलं. जयंत पाटील यांनी राजीनामा कोणत्या कारणामुळे दिला किंवा ते राजीनामा देण्याच्या तयारीत का आहेत हे मला माहिती नाही. याबाबत विचारण्याचा मला अधिकार नाही. अधिवेशनात भेटले तर सहज त्यांना विचारेन. ते मागील सहा सात वर्षापासून प्रदेशाध्यक्ष आहेत. अन्य पदाधिकाऱ्यांना संधी देऊन त्यांना कदाचित राष्ट्रीय पातळीवर काम करायचं असेल, असं उपमुख्यमंत्री म्हणाले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.